औरिया जंग। औरिया जंग। नमस्कार मी साक्षी आपण पाहत आहात भोजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह जागना हेतू जगाना पुढे गायक राष्ट्र लिए देहू पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक शाळा संघ यांच्या वतीने संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू उपशिक्षक गुरुकुल प्रमुख शिवराज तांबे यांना जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमासाठी शिक्षण उपसंचालक गणपत मोरे पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर शिक्षण तज्ज्ञ सागर देशपांडे पुणे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य दत्तात्रय शेंडेकर महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक मंडळाचे सचिव नंदकुमार सागर पुणे जिल्हा मुख्याध्यापक शाळा संघाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड विद्यासचिव भानुदास त्रिठे तसेच मंडळाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर पर्यवेक्षिका मनीषा निकम देहू नगर पंचायतच्या नगराध्यक्षा पूजा देवटे नगरसेविका स्मिताताई चव्हाण सुनील अण्णा हगवणे माजी सरपंच सुनीताताई टिळेकर थोर दिनगिदार नारायण भाऊ मोरे शिक्षण ग्रामस्थ व विद्यार्थिनींनी तसेच शाळा समिती शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी तांबे यांचे अभिनंदन केले अशी माहिती देहूगाव प्रतिनिधी दी, यांनी दिली धन्यवाद बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा